मथुरेत आला, गोकुळात राहिला. मथुरेत आला, गोकुळात राहिला, पंढरीत मी पाहिला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला. मथुरेत आला, गोकुळात राहिला, पंढरीत मी पाहिला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला. गोकुळात खेळ हा गोपाळांचा, भजनी आला संत मेळा. गोकुळात खेळ हा गोपाळांचा, भजनी आला संत मेळा. कीर्तनी विठ्ठल नाम्या संगे कैसा नाचू लागला ग बाई बाई, ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला. सोडून या वनमाळा, लावी बुक्क्यांचा हा टिळा. सोडून या वनमाळा, लावी बुक्क्यांचा हा टिळा. तुळशीच्या घालून माळा, भक्तांसाठी तुरा खोविला. तुळशीच्या घालून माळा, भक्तांसाठी तुरा खोविला ग बाई बाई, ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला. जमुनी मग गोपिका नारी, हात धरुनी करी बळजोरी. जमुनी मग गोपिका नारी, हात धरुनी करी बळजोरी. चालताना तुझा हा कान्हा घाली तो धिंगाणा, चालताना तुझा हा काना घाली तो धिंगाणा ग बाई बाई, ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला. एका जनार्दनी तुझा हा काना, कुठवर सोसू याचा धिंगाणा. एका जनार्दनी तुझा हा काना, कुठवर सोसू याचा धिंगाणा. चालताना तुझा हा काना घाली तो धिंगाणा. चालताना तुझा हा काना घाली तो धिंगाणा ग बाई बाई, ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला. मथुरेत आला, गोकुळात राहिला, पंढरीत मी पाहिला. मथुरेत आला, गोकुळात राहिला, पंढरीत मी पाहिला ग बाई बाई, ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला ग बाई बाई, हाच बन्सीवाला ग आहे मुरलीवाला.